सर्वायवल ऑफ the fittest हा उत्क्रांतीचा मूळ सिद्धांत आहे. ह्याचाच अर्थ डेथ ऑफ the unfit. जेव्हा आपण डिस्कवरी चॅनलवरती ऐकतो की इस चिपकली ने अपने आप को वातावरण के अनुकूल ढाला है, तेव्हा ते पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअलबद्दल नसतं, तर ते पूर्ण जनरेशनबद्दल असतं.
आत्ता आपण अरण्यवाट इकोस्टेच्या जंगलामध्ये आहोत आणि survival of the fittest and death of the unfit हे झाडांच्या बाबतीत कसं लागू होतं ते आपण कोकमाच्या बाबतीत बघणार आहोत. आत्ता आपण आहोत आंब्याच्या झाडाखाली. हे सदाहरित झाड आहे. साधारण 3 वर्षापूर्वी ठिकठिकाणी कोकमाच्या बिया फेकलेल्या होत्या. आता त्या कोकमाच्या बिया रुजून आल्यात आणि त्याची रोपं झालेत, पण ते सगळ्याच ठिकाणी तशी रोपं झालेली नाही आहेत. तर फक्त ज्या ठिकाणी सावली मिळाली, तर आंबा हा सदाहरित झाड असल्यामुळे त्याच्या खाली चांगली सावली मिळाली आणि त्यामुळे ठिकठिकाणी कोकमाची झाडं उगवलेली आहेत. या ठिकाणी एक कोकमाचं झाड आहे. तर ते सावलीमध्येच का उगवतात ह्याचं कारण आपण बघूया. तर मुळात कोकम हा स्वतः सदाहरित एक झाड आहे आणि लाखो वर्षांपूर्वी ज्यावेळेला कोकमाचं झाड हे उत्क्रांत होत होतं त्यावेळेला कोकमाच्या झाडावरून त्याचं फळ म्हणजे रातांबा पडला असावा आणि तो ज्यावेळेला खाली पडतो त्या रातांब्याला किंवा त्याच्या बियांना त्याच कोकमाच्या झाडांची सावली मिळते आणि ही रोपं तिथेच उगवायला लागतात. असे अनेक काही रोपं असतील की ज्यांना उन्हाचीही गरज असेल, तर असे जे म्युटंट्स आहेत ज्यांना उन्हाची गरज पडली असावी तर ते व्हॅनिश झाले, कारण साहजिकच तिथे ऊन मिळालं नाही, तिथे सावलीच होती कायम. आणि फक्त ज्या बिया किंवा ज्या बियांची रोपं ही सावलीमध्ये उगवू शकली तीच रोपं टिकून राहिली आणि त्याच्यामुळे तीच रोपं मोठी झाली, त्याचे झाड झाले आणि परत पुन्हा तीच प्रोसेस चालू राहिली. त्याच्यातून रातांबे खाली पडले, त्यांना परत सावली मिळाली, त्यातून काही बिया तयार झाल्या असतील ज्यांना उन्हाची गरज असेल, तर अशा बिया ह्या व्हॅनिश झाल्या आणि फक्त ज्या बिया सावलीमध्ये वाढू शकल्या, कारण कोकमाची सावली परत त्यांच्यावरती पडत होती, तर तेच जगू शकले. असं हजारो वर्षांमध्ये होत गेलं आणि DNAच्या माध्यमातून कोणतीही स्पेशीज आपल्या पुढच्या इंडिव्हिज्युअलमध्ये रिप्रोडक्शन करताना स्वतःची मेमरी पाठवत असते. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल की आईवडिलांचे काही कॅरेक्टरिस्टिक्स हे त्यांच्या मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये पोहोचत असतात. ह्यालाच अनुवंशिकता असं म्हणतात. आत्ता आपण बघतोय की संपूर्ण कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती जंगलतोड चालू आहे आणि या जंगलतोडीमध्ये सगळं सदाहरित जंगल जे आहे ते उद्ध्वस्त होतं आहे. एकदा का सदाहरित जंगल तोडून टाकलं की त्या ठिकाणी परत खुरटी जंगलच उगवतं, मोठं सदाहरित जंगल काही होत नाही. त्यामुळे कोकमासारखी जी झाडं आहेत ज्यांना सावलीची गरज पडते आणि फक्त सदाहरित जंगलामध्येच तयार होतात, हे सगळी झाडं आता नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत. शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की साधारण 2050 सालापर्यंत कोकम ही स्पेशीज पूर्णपणे एक्सटिंक्ट होईल. त्यामुळे जर आपल्याला कोकमासारखे सदाहरित झाडं जे आपल्या अत्यंत उपयोगाची आणि कोकणासाठी अत्यंत महत्त्वाची आहेत त्यांना वाचवायचं असेल तर कोकणाचं सदाहरित जंगल जे आत्ता आहे, उभं आहे, ते वाचवणं खूप गरजेचं आहे.